नमस्कार. आता जानकीला कळून चुकतं की ही पार्वती आई नाही तर ही खोटी बाई आहे, ही लताबाई आहे हे आता जानकीला समजलेलं आहे. आता जानकी म्हणते, काही झालं तरी हिचा मुखवटा सगळ्यांसमोर मला उतरवायचा आहे. हिच्या खोट्या मुखवट्यामागे लताबाई दडलेली आहे हे मला सगळ्यांना सांगायचं आहे. हिचा पर्दाफाश मीच करणार. आता मला पुरावे शोधायलाच लागतील. आणि मग जानकी सुमित्राला भेटायला तिच्या रूममध्ये येते आणि सुमित्राला समजावत असते, हे बघा आई, मला पूर्ण खात्री आहे की ती बाई पार्वती आई नाही आहे, ती खोटं बोलते, ती खोटा मुखवटा घालून फिरते. त्यामुळे मला ना तिचा पर्दाफाश करायचा आहे, त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. प्लीज I, मला मदत कराल ना? प्लीज, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. मी सांगते ना, फक्त तेवढंच तुम्ही करायचं आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, ठीक आहे, काय करायचं आहे? आता जानकी तिला सगळा प्लॅन समजावून सांगते. तेव्हा सुमित्रा म्हणते, ठीक आहे. आता जानकी आणि सुमित्राने एक प्लॅन केलेला आहे. तर इकडे आता लताबाई पूर्ण घाबरलेली आहे, कारण जानकीने तिला सक्त ताकीद दिलेली आहे. आता 4 दिवस सुखाची झोप घ्या, 4 दिवसाने तुम्हाला या घरातून बाहेर जायचं आहे, तुम्हाला कळेल की खोटेपणा काय असतो.
मग.
आता 4 दिवस मजेत राहा. ते ऐकून आता लताबाई घाबरतात, त्यांची झोपच उडते आणि त्या सारंग आणि ऐश्वर्याला भेटायला येतात आणि म्हणतात, अरे मी तिच्या डोळ्यामध्ये आग बघितली आहे, तिच्या डोळ्यात सच्चेपणा होता, ती आता मला काही सोडणार नाही, ती या तळाच्या मुळाशी जाणार आणि याचा सगळा सोक्षमोक्ष लावणार, मग माझ्याबरोबर तुम्ही पण अडकणार, मी तुम्हाला सोडणार नाही, मी तुमचं पण नाव घेणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, गप्प बसा लताबाई, असं काही होणार नाही. ती जानकी ना नुसत्या पोकळ धमक्या देते, ती काही करू शकत नाही, कुठून आणणार आहे ती पुरावे? तेव्हा लताबाई म्हणतात, नाही नाही, तिने बोलली आहे मला, तिने मला ताकीद दिली आहे की 4 दिवसाच्या आत ती पुरावे आणून दाखवणार आणि या घरचा बाहेरचा रस्ता मला दाखवणार आहे. तेव्हा सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो तिने असं केलं तर? जानकी वहिनी खरंच डेंजर आहे, जे बोलते ना ते करून दाखवते. तुम्ही जानकी वहिनीला एवढं हलक्यात घेऊ नका, माहीत आहे ना जानकी वहिनीने काय काय केलं आहे ते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, बा झालं सारंग, तिचं कौतुक नको माझ्यापुढे, पुरे आता काय करायचं ते मी बघते, आपण सगळ्यांनी तिच्यावर बारीक नजर ठेवूया. लताबाई आता पुरती घाबरलेली असते. तर इकडे आता जानकी आणि सुमित्राचा मास्टर प्लॅन तयार असतो की लताला कसा तिचा बंदोबस्त करायचा, कशी तिची पोलखोल करायची, हा सगळा जानकीने आता प्लॅन आखलेला आहे. आणि आता जेव्हा लता सांगेल की हे सगळं तिला ऐश्वर्याला करायला सांगितलं होतं, तेव्हा नाना तर ऐश्वर्याला धक्के मारत घराबाहेर काढतील. ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.